रामायण काळामध्ये प्रभू श्रीराम आणि माता सीता यांच्या अंतिम वेळेतील खूप कथा ऐकायला मिळतात पण तुम्हाला हे माहीत आहे का माता सीता आणि भगवान श्रीराम यांची मुलं लव आणि कुश यांचा मृत्यू कसा झाला मंडळी सगळ्यांना हे माहीतच आहे की माता सीता धरती मातेमध्ये सामावली गेली आणि त्यानंतर भगवान श्रीरामांना घेऊन जाण्यासाठी मृत्यूचे देवता यमराज आले आणि त्याने भगवान श्रीरामांनाही विनंती केली की प्रभू पृथ्वीवरची तुमची वेळ आता संपली आहे आता तुम्हाला वैकुंठाकडे जायचं आहे यमराजांची बोलणे ऐकल्यानंतर मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम त्यांच्या भाऊ भरतला अयोध्येचा राजा बनवणार होते पण भरतने राजा बनण्यासाठी नकार दिला त्यानंतर भगवान श्रीरामाने त्यांचा मुलगा कुशला राजगादी सोपवली आणि स्वतः जाऊन जलसमाधी घेतली भरतची सुद्धा दोन मुलं होती तक्ष आणि पुष्कर लक्ष्मणाची सुद्धा दोन मुलं होती चित्रांगत आणि चंद्रकेतू आणि शत्रुघ्नची मुलं होती सुबहू आणि शूरसेन रघुकुल नंदन भगवान श्रीरामांच्या जाण्यानंतर दक्षिण कौशल प्रदेश म्हणजे छत्तीसगडमध्ये कुश आणि उत्तर कौशलमध्ये लव यांना राजा बनवले गेले मान्यतेनुसार लवने लवपिरीची स्थापना केली आणि भगवान श्रीरामांच्या दोन्ही मुलांमध्ये कुशचा वंश पुढे वाढत राहिला पण असं म्हणतात की कुश त्यांच्या पूर्वजांप्रमाणे पराक्रमी राजा नव्हता कारण कुशने सापांना मारण्याचा प्रयत्न केला होता झालं असं होतं की एकदा या सापाने अगस्त ऋषीद्वारे मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामानं दिलेला मौल्यवान दगड चोरला होता त्यानंतर एका राक्षसाने स्वर्गावर आक्रमण केले आणि ही परंपरा खूप आधीपासून चालू होती नेहमी स्वर्गाचे रक्षण करण्यासाठी अयोध्या रघुनंदनालाच प्रयत्न करावे लागत असे त्यानंतर राजा कुश आणि राक्षस यांच्यामध्ये भयंकर युद्ध झाले आणि या भयानक युद्धामध्ये राजा कुशचा जा मृत्यू झाला असं म्हणतात की रघुकुलमध्ये राजा कुशच असा पहिला होता की ज्याला युद्धामध्ये पराजय स्वीकार करावा लागला कारण राजा शिवाय रघुकुलमध्ये असा कोणताही राजा झाला नव्हता जो कोणत्याही युद्धामध्ये हरला होता राजा कुशच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा अतिथीला राजा म्हणून मानले गेले अतिथी पूर्वजांप्रमाणेच एक वीर शासक आणि योद्धा होते त्याने कुशलपणे राज्यकारभार चालवला कुलगुरु वशिष्ठ ऋषींच्या देखरेखीखाली त्यांनी चांगले राज्य चालवले आणि आपल्या पूर्वजांचे नाव पुढे चालवले त्यानंतर अतिथीच्या नंतर त्यांचा मुलगा निशिदने कारभार चालवण्याची आवड नव्हती त्यानंतर तो कारभार सोडून काही ऋषीमुनी बरोबर तपश्चर्या करण्यासाठी निघून गेला त्याच्या जाण्यानंतर अयोध्यातील प्रजेला पाहण्यासाठी कोणीही नव्हते त्यामुळे त्याचा मुलगा न भला बालपणीच राजा म्हणून घोषित केले गेले धर्मशास्त्रांमध्ये लिहिलेल्या आहे की बारा वर्षाच्या वयामध्येच न भला अयोध्येचा राजा म्हणून घोषित केले गेले याप्रमाणे रघुकुलचे वंशज वाढून वाढून द्वापरयुग म्हणजेच महाभारत काळापर्यंत आले त्यावेळी रघुकुलचे राजा बृहत बल होते महाभारत ग्रंथामध्ये लिहिलेल्या आहे की तो एक दयाळू शासक आणि साहसी योद्धा होता त्याने महाभारतामध्ये कौरवांच्या बाजूने युद्ध केले कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर बृहतबल आणि अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू यांचे भयंकर युद्ध झाले अभिमन्यूच्या एका घातक बाणाने राजा बृहत्बल वीरगतीला प्राप्त झाले महाभारत युद्धामध्ये कौरवांच्या बाजूने लढणाऱ्या एका अशा राजाविषयी जाणून घेऊया ज्याच्या पराक्रमाची कहाणी खूप कमी लोकांनी ऐकली असेल महाभारतातील द्रोण पर्वाच्या सत्तावीसव्या अध्यायामध्ये युद्धाच्या बाराव्या दिवसाचा उल्लेख आहे तेव्हा भगदत्त आणि अर्जुन एकमेकांसमोर आले त्या दोघांमध्ये असे भीषण युद्ध झाले की त्यामध्ये येण्याची कोणीही हिंमत केली नाही पण तेव्हा असा एक क्षण आला जेव्हा राजा भगदत्त अर्जुनाला त्याच्या हत्तीखाली चिरडणार होता त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाचे प्राण वाचवले होते त्यानंतर काही वेळाने राजाने कुंती पुत्रावर हल्ला केला तेव्हा अर्जुनाने त्याचे सगळे वार विफल केले तेव्हा राजाला खूप राग आला राजाने त्याचा वैष्णव वस्त्राने अर्जुनावर वार केला आणि त्या बाणाच्या मध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्ण आले आणि ते दिव्यास्त्र भगवान श्रीकृष्णांना प्रणाम करून मालामध्ये बदलले असे झालेले पाहून राजाचा राग आणखीनच वाढला जेव्हा भगवान श्रीकृष्णांना समजून चुकले की भगदत्तेची शेवटची वेळ आता आली आहे मग श्रीकृष्णाने अर्जुनाला त्याचा वध करण्याचा आदेश दिला श्रीकृष्ण म्हणाले त्याचे वय खूप जास्त आहे त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर खूप सुरकुत्या आहेत त्यामुळे त्याच्या पापण्या नेहमी झुकलेल्या राहतात आणि त्याचे डोळेसुद्धा बंद राहतात आणि तो त्याचे डोळे उघडे ठेवण्यासाठी कपाळावर पट्टी बांधतो अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांचे पूर्ण बोलणं ऐकलं आणि समजदारी दाखवत सगळ्यात आधी त्याच्या भगदत्तच्या पट्टीवर निशाणा साधला त्यामुळे त्याच्या कपाळावरची पट्टी खाली पडल्याने आणि त्यामुळे त्याचे डोळे बंद झाले आणि हीच संधी साधून अर्जुनाने त्याचा वध केला